कुंडल ते किर्लोस्करवाडी रोडवर स्वतःजवळ बेकायदेशीर देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास पोलिसांनी जेरबंद केलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. त्याच्याकडून 60,000चे देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस असा एकूण 60,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. कुमार जगन्नाथ खेत्री, वय वर्षे 31, राहणार ताकारी असे कारवाई केलेल्या तरुणाचं नाव आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जिल्ह्यात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी टास्क फोर्सच्या बैठकीत दिले आहेत. त्यानुसार विविध पथके तैनात केली आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक पलूस परिसरात पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार कुमार खेत्री हा स्वतःजवळ रिव्हॉल्व्हर घेऊन कुंडल ते किर्लोस्करवाडी जाणाऱ्या मार्गावर फिरत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी सापळा लावून संशयित खेत्री याला ताब्यात घेतलं. त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीचं पिस्तूल, एक जिवंत काडतूस मिळालं. सदर पिस्तूलबाबत चौकशी केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. तसेच त्याने कोठून आणले याबाबत उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन कुंडल पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान खेत्री हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस, इस्लामपूर, श्रीरामपूर, भुईंज पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. Bureau report, SBN Marathi, Kundal.